नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा सा आवाज राष्ट्रवादी छत्रपती संभाजीनगर तर्फे आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलो माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र प्रदेश कार्यालयातून पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 ही हेल्पलाईन चालू केलेली आणि ती हेल्पलाईन मुख्यमंत्री माझी लाडकीबाई आणि इतर जे काही शासनाच्या योजना असतील त्या योजनाच्या संदर्भामध्ये महिला असतील तरुण असतील युवक असतील नागरिक असतील यांना ज्या अडचणी येतील त्या बघून मार्ग काढण्यासाठी त्या अडचणीवरती मात करण्यासाठी हेल्पलाईन चालू केलेली आणि कोणत्याही प्रकारची अडचण जर आली तर प्रत्येक नागरिकाने या हेल्पलाईनवरती कॉल केल्यास त्याला त्याचं निराकरण केलं जाईल अशा प्रकारची हेल्पलाईन महाराष्ट्र लेवलला चालू केलेले आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक तालुका आणि प्रत्येक सर्कलच्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यावरची जबाबदारी देऊन या योजनेची प्रखर अंमलबजावणी कशी होईल याच्यातून अडचणी दूर कशा होतील अशा प्रकारचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते करतील अशा प्रकारचा विश्वास आतापर्यंत किती महिलांना लाभ भेटलेला आहे आत्तापर्यंत दोन लाख सत्याहत्तर हजार आठशे शहाण्णव महिलांना या योजनेचा लाभ भेटला आणि त्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपये दोन महिन्याचे हे जमा झाले आणि अजून जे काही प्रलंबित प्रकरणं आहेत जवळपास अडीच लाख प्रकरणं आहेत त्या प्रकरणाचा जवळपास एवढ्या महिन्यामध्ये त्याचा निश्चितपणे हो निपटारा होईल आणि त्याच्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा जिल्ह्यातील कार्यकर्ते प्रयत्न